मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील आंधळी येथील बामनकी नावाच्या शेतात ये-जा करण्याच्या कारणावरून दोन कुटुंबांमध्ये हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये परस्पर विरोधात एकूण 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्वाती जगदाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 9 जून 2025 रोजी 10 वाजता आंधळी येथील बामनकी नावाच्या शिवारातील जमिनीत मशागत करण्यासाठी स्वाती जगदाळे आणि त्यांचा मुलगा गेले होते. त्यावेळी त्यांच्या शेत जमिनी जवळ शेतजमीन असणारे काजल दडस, चित्रा दडस, कमल दडस, अप्पासो दडस हे त्यांच्या जवळ येऊन तुम्ही आमच्या शेतातून चालत का आलात, तुम्हाला इथून वाट नाही असे म्हणून स्वाती जगदाळे आणि त्यांचा मुलगा साहिल यास शिवीगाळ दमदाटी करून चित्रा दडस, काजल दडस यांनी हाताने आणि कमल दडस, आप्पासो दडस यांनी त्यांच्या हातातील कळकाच्या काठीने आणि दगडाने मारहाण करून जखमी केले आहे अशी तक्रार दाखल केली आहे. काजल दडस यांनी दिलेल्या तक्रारीनुसार बामणकी नावाच्या शिवारात शेतात ये-जा करण्याच्या कारणावरून काजल दडस आणि त्यांची सासू कमल दडस यांना स्वाती जगदाळे एका विधी संघर्षित बालकाने शिवीगाळ दमदाटी करून स्वाती जगदाळे हिने माझ्या खांद्याला, उजव्या हाताला, पायावर हाताने मारहाण केली आणि उजव्या हाताला चावा घेतला. शिवीगाळ करून कमल दडस यांना धक्का देऊन जमिनीवर पाडून जखमी केले अशा आहे तक्रार दाखल केली आहे. दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हंगे, पोलीस हवालदार गाडवे, पोलीस हवालदार VH Khade करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.